चौथा दिवस चालू आहे आणि शासनाकडून फक्त प्रांत एक दिवस अ, दुसऱ्या दिवशी इकडे व्हिजिट करून गेले आणि असा ठाम असा निर्णय किंवा एखादी ठाम भूमिका अशी त्यांनी काही आम्हाला सांगितलं नाही की कलेक्टरकडून आम्ही लेटर देतो, हे म्हणजे उडवाउडवीची भाषा झालेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही आज महिला वर्गही बघा तुम्ही या ठिकाणी आलेला आहे बऱ्याच संख्येने. तसंच अ, दोडामार्ग सरपंच संघाचे अध्यक्ष माननीय प्रवीण साहेब इकडे आले आहेत आणि आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहे. आज चौथा दिवस असो किंवा पंधरावा दिवस असो किंवा एक महिना असो, आमचा निर्णय ठाम आहे. जोपर्यंत आम्हाला कलेक्टर करून पूर्ण क्वारी बंद किंवा भविष्यात यापुढेही तुम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारची गौण खनीसाठी परमिशन देणार नाही कायमस्वरूपी अशा प्रकारचं लेखी स्वरूपातील पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, या निर्णयाशी आम्ही ठाम आहे.
तोपर्यंत
आणि उद्याची मुदत आहे एक दिवसाची. जर परवाच्या परवापर्यंत जर आम्हाला शासनाकडून कोणता ठोस अ, पर्याय किंवा
शासनाने निर्णय.
तोच निर्णय
जर निर्णय एक आला नाही तर आम्ही डायरेक्ट क्वारीवर बसून उपोषण करणार.
आणि पुढचं पाऊल उचलणार.
पुढचं पाऊल, याच्या पुढचं पाऊल हे खूप तीव्र असेल किंवा आक्रमक असेल याची कृपया शासनाने दखल घ्यावी किंवा आमचे हां काय करेल याची किंवा आमचे जे आमचे सन्माननीय आमदार साहेब आहेत, काल दोडामार्ग ठिकाणी येऊन गेले ते, त्यांनी एक व्हिजिट ॲक्च्युली करायला पाहिजे होती इकडे.
काय करेल याची हे नाही.
काल महिला दिनाच्या निमित्त ते दोडामार्गवर आले होते, त्यांनी इकडे व्हिजिट करायला हवी होती, ती झाली नाही त्यांच्याकडून. तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी त्यांना एक संदेश पोहोचू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घ्यावी.
आणि संबंधित अधिकारी पण येथे पाठवून द्यावे खात्याचे.
हां.